मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महावितरण महावितरण आणि शासनानं शेतकऱ्यासोबत एवढा मोठा खेळ खेळला आहे. या सोलर योजनेमध्ये खूप सारं शेतकऱ्यांच्या नुकसान आता इथं होणार आहे. याच्यामध्ये झालंय असं की जे शेतकरी याच्या सोलर योजनेमध्ये फॉर्म भरून, फॉर्मचे पैसे भरून जे वेंडरच्या प्रतीक्षेत होते, ओरडून ओरडून आपण खूप सारे व्हिडिओ टाकले होते की वेंडर नाहीत, वेंडर नाहीत, वेंडर कधी येणार, ओपन ओबीसी शेतकऱ्यासाठी वेंडर कधी येणार, मार्चमध्ये येणार होते, एप्रिलमध्ये येणार होते, मार्च संपला, एप्रिल संपला, मे संपला. आता हे शेतकरी याच्यामध्ये असे काही शेतकरी होते की ज्या शेतकऱ्यांनी कंपन्या लिस्टमध्ये असून सुद्धा त्या कंपन्या निवडल्या नव्हत्या. का तर बाबा या या कंपन्याचा काहीच आता पता नाही, याचं कुठं सर्व्हिस सेंटर सुद्धा नाही, या कंपन्याचं कुठं ऑफिस सुद्धा नाही, याचं कॉल सेंटर सुद्धा नाही, याचं तक्रार निवारण केंद्र सुद्धा नाही. त्यामुळं त्या शेतकऱ्यांनी त्या कंपन्या निवडल्या नव्हत्या. आणि आज रोजी म्हणजेच या मागील आठ दहा दिवसापासून हा प्रकार चालू आहे. ऑटोमॅटिकच शेतकऱ्याला कंपन्या अलॉट झालेल्या आहेत. आता त्या कंपन्या शेतकऱ्याच्या माथी अशा कंपन्या मारलेल्या आहेत की त्या कंपन्या निव्वळ दलिंदर कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये सांगायचा विषय झाला तर आज तुम्ही बघता मागच्या वेळेस सद्भाव कंपनीने शेतकऱ्यासाठी काय हाल केलेले आहेत. प्रत्येकच कंपन्या, एका कंपनीचं नाही की खूप साऱ्या कंपन्याचं आहे की कोणतीच कंपनी धुतल्या तांदळासारखी नाही. याच्यामध्ये जे आहे ते कंपन्यांनी शेतकऱ्याला खूप हाल हाल केलेले आहेत. लोकलच्या एजंटनं तर एवढे शेतकऱ्याचे बेकार हाल करून टाकलेले आहेत. आणि अशातच काल हा एक महावितरणानं एक प्रकार करून टाकलेला आहे की याच्यामध्ये जे ओपन आणि ओबीसीचे शेतकरी जे वेंडरच्या प्रतीक्षेत होते त्या शेतकऱ्यांसाठी ऑटोमॅटिकली वेंडर असाइन करून दिलेले आहेत. आता याची माहिती का आली, प्राथमिक माहिती म्हणजे भरपूर लोकांना कॉल केले त्यावेळेस त्यांच्याकडून माहिती निघाली की कंपन्याला सर्व्हिस देण्याकरता याचं हे म्हणे की मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक हे बघा आणि हा व्हिडिओ सर्वांकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून कळालं पाहिजे की बुवा हे नेमकं शासन करतंय काय, हे शेतकऱ्यासोबत एक फसवणूक करतं, शेतकऱ्यांना सोलार देतं पण नेमकं कोणतं सोलार देतं, कसं देतं, शेतकऱ्याच्या मनावर या गोष्टी आहेत का, हे तुम्ही बघायला हवं. ह्या व्हिडिओ तुम्ही इतर शेतकरी बांधवांबरोबर आणि सर्वच माध्यमांवर तुम्ही शेअर करा. मित्रांनो बघा, आपण साधी पेन जरी घ्यायची असेल तर दहा वेळा तिचा विचार करतो, पाच रुपयाची वस्तू घ्यायची. इथं साडेचार लाखाचं हे सोलर आहे आणि याला हे शासन कोणती तरी कंपनी आणून तिथं टेकवतं. अरे एक वेळेस तुम्ही त्या कंपन्याचं स्ट्रक्चर तरी बघा, एक वेळेस त्याचं मटेरियल तरी बघा तुम्ही की बाबा या कंपनीने नेमकं काय केलंय, शेतकऱ्यासोबत कसं मटेरियल बसवलेलं आहे, शेतकऱ्यांना इन्स्टॉलेशन बरोबर करून दिलेत का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एकदा बघा. त्या कंपन्याला म्हणे आता तालुका वाईज जिल्हा वाईज आम्ही काय करू की कंपन्यांना प्रत्येक ठिकाणी एक म्हणजे या आता संबंधित तालुका आहे हिंगोली जिल्ह्यातला कळमनुरी तालुका आहे, कळमनुरी तालुक्याला आपण एकच कंपनी देऊ, म्हणजे ती कंपनी काय करेल की त्या जिल्ह्यामध्ये त्या तालुक्यामध्ये व्यवस्थितरित्या काम करेल. अरे बाबा, त्या कंपनीचा अगोदर तुम्ही त्या ठिकाणी काम बघा, त्या कंपनीनं अगोदर काय दिवे लावले ते बघा तिथं जाऊन. अहो त्या कंपनीच्या एजंटनं शेतकऱ्याच्या नाकी नऊ आणलेले आहेत, कोणाकडून हजार काढ, कोणाकडून पाचशे काढ, कोणाकडून दोन हजार काढ, अशा प्रकारचे प्रकार तिथं केलेले आहेत. आणि खरंच कंपनी त्या तालुक्यावाईज सर्व्हिस देणार आहे का? मग बाकीच्या तालुक्यात त्याचे पंप बसलेले आहेत, मग त्याच्याकडे तर फार दुर्लक्षच होणार आहे तिथं. हे एक शासनानं विचार करायला पाहिजे. जसं कंपनी स्वतः शेतकऱ्याला जे आहे ते कोणती कंपनी घ्यायची आहे त्या कंपनीचा त्यांनी अभ्यास केलेला असतो, ती कंपनी येण्यासाठी त्यांनी दोन दोन वर्षापर्यंत वाट पाहिलेली असतं. हे शासनाने एक लक्षात घ्यायला पाहिजे. ही गोष्ट एक शासनानं ध्यानात ठेवायला पाहिजे की बा शेतकरी तिच्यासाठी थांबलाय, ती कंपनी येण्यासाठी, नामांकित कंपनी येण्यासाठी, जैन कंपनीसाठी शेतकरी चार चार महिने, पाच पाच महिने, दोन दोन वर्षापर्यंत थांबलेले आहेत. दोन हजार चो एकवीसचे पेमेंट आहेत, माझ्याचकडे केलेले पेमेंट आहेत, परंतु त्यासाठी वेंडर नाही आहेत, त्याच्यामध्ये वेंडर आले नाहीत, त्यांना तीच कंपनी पाहिजेत म्हणून तो शेतकरी थांबला होता. कारण शेतकऱ्यांनी सुद्धा त्याचा हिस्सा भरलेला आहे, दहा टक्के अमाऊंट भरलेली आहे. त्याला एक स्वतंत्र असलं पाहिजे की ती कंपनी निवडता आली पाहिजे. जी कंपनी शेतकऱ्याला निवडायची आहे तीच कंपनी त्या ठिकाणी निवडली गेली पाहिजे. भरपूर कंपन्याचे पंप असे आहेत की जे दूरपर्यंत पाणी नेऊ शकत नाहीत, ते पाणी व्यवस्थित त्या ठिकाणी मारू शकत नाहीत, कारण पंप कंपन्याच्या पाण्यामध्ये खूप सारी तफावत आहे. याच्यामध्ये कोणता पंप जास्त पाणी मारतो, कोणता पंप कमी पाणी मारतो, कोणाच्या प्लेट पाचशे वॅटच्या आहेत, कोणाच्या पाचशे पस्तीस वॅटच्या आहेत. मग याच्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? तुम्ही जर असंच जर करत असाल तर ही सरासर शेतकऱ्याची एक फसवणूक आहे. आणि शेतकऱ्याला जे आहे ते याच्यामध्ये या सोलार योजनेमध्ये जे भाग घेतलेले आहे शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहे, याच्यामध्ये रडायची वेळ येणार आहे. कधी काळी वाटत होतं हे सोलार पंप मिळाले म्हणजे शेतकऱ्याला काय होणार आहे की रात्रीचा भिजवण्याचा त्रास कमी होणार आहे आणि यानं एक तर शेतकऱ्याच्या मागचा काही त्रास याचा नक्कीच याचं काही टेन्शन हलकं होणार आहे, परंतु हा सोलार पंप मिळाला म्हणजे शेतकऱ्याचं टेन्शन वाढणार आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टेन्शन याचं शेतकऱ्याचं हलकं होणार नाही, उलट शेतकऱ्याला याच्या परेशानी याच्या हेडॅकसाठी खूप सारा बेजार व्हावं लागणार आहे. एक तर ह्या कंपन्या सहा सहा महिने एक एक वर्ष मटेरियल भेटत नाहीत, मटेरियल दिलं तर अर्धवट मटेरियल देतात, अर्धवट मटेरियल दिल्याच्या नंतरही त्याच्यामध्ये हे बसवणारे लोक त्याच्यातला अर्धा मटेरियल तिकडच गहाळ करतात, कोणते नट कुठं हरपवतात, त्याच्यामध्ये कुठले तरी नट आणून फिट करून देतात, प्लेट डॅमेज असतात. याच्यामध्ये कोणीही कोणत्याच गोष्टीला तिथं तयार राहिलेला नाही. महावितरणानं काल त्या वेबसाईटवर एक तक्रार निवारणचा ऑप्शन त्या ठिकाणी आणून ठेवलाय, परंतु खरंच त्याच्यावरल्या तक्रारी सॉल्व्ह होतील का याच्यामध्ये एक प्रश्नचिन्हच आहे. एवढ्या साऱ्या शेतकऱ्याचे म्हणजे आज मी तर सांगतो प्रत्येक शेतकरी, असा कोणताच शेतकरी नाही की त्याला प्रॉब्लेम आहे म्हणून, प्रॉब्लेम नाही म्हणून, प्रत्येक शेतकऱ्याला त्या सोलार संदर्भात प्रॉब्लेम आहे. कोणाची अर्थिंग बरोबर लावलेली नाही, कोणाला वीज अरेस्टर लावलेली नाही, कोणाचं फाउंडेशन व्यवस्थित केलं नाही, प्लेट तुटलेले आहेत, कोणाचं कंट्रोलर बरोबर नाही, याच्यामध्ये नुसता गोंधळ चालू केलेला आहे. फक्त आणि फक्त याच्यामध्ये कंपन्याला चे घरं भरण्याचे काम शासनानं केलेलं आहे आणि अशाच या बोगस कंपन्यांना जे आहे ते पूर्णपणे आता वेंडर अलॉटमेंट करून दिलेले आहेत. आता ह्या कंपन्या कितपत शेतकऱ्याचे सोलार पंप बसवतील आणि कितपत शेतकऱ्यांना हे न्याय देतील आणि कितपत शेतकऱ्यांना सर्व्हिस देतील याच्यावर एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. शेतकऱ्यांनी हे शांत न राहता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुमच्या तालुक्यामध्ये जी कंपनी दिली आहे, जी कंपनी तुम्हाच्यासाठी दिली, आता शासन ती चेंज करेल याचा भरोसा नाही, कारण शासन एकदा शासनानं कोणता निर्णय घेतला तर तो शासन निर्णय कधीच बदलला गेलेला नाही. त्याच्यामुळं तुम्ही एकदा महावितरणाकडे निवेदन द्या, महावितरणावर मोर्चे काढा की बाबा ही कंपनी आम्हाला दिली तर या कंपनीचं आम्हाला ऑफिस, या कंपनीचं सर्व्हिस सेंटर आमच्या तालुक्याला असणं गरजेचं आहे, तरच ही कंपनी आम्ही ऍक्सेप्ट करू, नाही तर आम्हाला ही कंपनी नकोय. हे तुम्ही जर वेळीच जर ह्या गोष्टी केल्या तर हे तुम्हाला पुढे भविष्यात तुमचं हे सर्व्हिस, याचे सर्व्हिस वगैरे चांगले मिळतील, याचे पंप चांगले मिळतील, आणि नाहीतर हे तुम्हाला तुमचं एकदा मात्र होणार आहे. स्ट्रक्चर जे बसलेलं आहे तुमच्याकडे नाही का, हे स्ट्रक्चर एक सांगाडा बनून त्या ठिकाणी पडून राहणार आहे. हा खूप मोठा घोळ, खूप मोठा गोंधळ या ठिकाणी झालेला आहे. आज मेहकरमध्ये, मेहकर झालं तुमचं बुलढाणामध्ये सर्व ज्याच्यामध्ये सातशे आठशे हजार शेतकरी, जवळपास मला शंभर पेक्षा जास्त कॉल आले की आम्हाला ही कंपनी अलॉट झाली, आम्हाला ती कंपनी अलॉट झाली. माहिती घेतल्याच्या नंतर असं समजलं की प्रत्येक तालुक्यासाठी एक कंपनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आता मला सांगा, या कंपनीचे जेमतेम दोन हजार दोन हजार कोटी हे पूर्ण महाराष्ट्रासाठी उचलत होते आणि आता एका तालुक्यामध्ये जवळपास दोन दोन तीन तीन हजार शेतकरी, चार चार पाच पाच हजार शेतकरी जे आहेत ते वेटिंगचे या सोलर पंपाच्या वेटिंग लिस्टमध्ये आहेत. मग खरंच पाच हजार शेतकरी ज्या तालुक्यामध्ये आहेत तर ती कंपनी पाच हजार पंप त्या ठिकाणी लावू शकते का सहा सात महिन्यामध्ये? तुम्ही सांगा मला, त्या कंपनीला लावणं होतं का? आज ही कंपनी चार वर्ष पाच वर्ष सोलार तुम्हाला देणारच नाही. याच्यामध्ये खूप सारा मोठा गोंधळ होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी वेळीच सावध होऊन वेळीच शेतकऱ्यांनी याच्यावर योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजेत आणि या महावितरणाला, या शासनाला हे लक्षात आणून द्यायला पाहिजे, त्याला जागा करायला पाहिजेत की नाही तर तुम्हाला हे सोलार एक डोक्याला ताप होणार नाही, तुम्हाला वीज कनेक्शन सुद्धा मिळणार नाही आणि तुम्ही जे आहे ते तसेच याच्यामध्ये पहिलं कसं तरी तुमचं रडगाणं चालत होतं, रात्रशा हो, कसं हिवात हो, थंडीत हो, तुम्हाला कसं तरी तुमच्या शेताला पाणी देणं होत होतं. आता हे सोलारमुळे काहीच होणार नाही. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एक आहे, शेतकऱ्यावर ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आम्ही को म्हणजे प्रत्येक तुमचा प्रॉब्लेम शासनापर्यंत आमच्या व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला पोहोचत राहू, शासनापर्यंत तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करू. परंतु आम्ही कितीही इथून गळा ताणून बोंबललं, कितीही बोंबीच्या देठापासून पासून बोंबलत राहिलं तर शासनावर कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाही. जोपर्यंत माय सुद्धा लेकरू लढल्याशिवाय पाजत नाही तशाच पद्धतीचं आहे. तुम्ही ज्यावेळेस रडसाल, तुम्ही ज्यावेळेस शासनाकडं त्या महावितरणाकडं जाऊन तुम्ही बोंबलसाल की बाबा मला हे प्रॉब्लेम झालेला आहे, माझे आता वेंडर हे निवडल्या गेलाय, ही चुकीची कंपनी आहे, मला ही कंपनी नकोय, या कंपनीचं मटेरियल तुम्ही बघा आणि महावितरणच्या कर्मचाऱ्याने असो त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याचे स्ट्रक्चर जाऊन बघा की त्यांनी खरंच योग्य तुमच्या पद्धतीने ते स्ट्रक्चर उभं केलंय का. त्यांना निवेदन द्या, अर्ज करा की ह्या कंपन्या अशा जे निवडलेल्या आहेत ह्या चुकीच्या कंपन्या आहेत, ह्या कंपन्या आम्हाला अजिबात नकोय, आम्हाला चांगल्या कंपन्या द्या, चांगल्या कंपन्या ज्या नामांकित कंपन्या आहेत, ज्या कंपन्या व्यवस्थितरित्या सर्व्हिस देतात त्याच कंपन्या आम्हाला अलॉट करा. आता भरपूर साऱ्या दिल्ली साईडच्या कंपन्या आहेत, त्यांचे कॉल सेंटर पूर्णपणे बंद आहेत. कोणत्या कंपनीचं कॉल सेंटर चालू आहे हे शासनानं सुद्धा त्याला कॉल करून बघा की त्याचं कॉल सेंटर चालू आहेत का, शेतकऱ्याचं घराणं ऐकून घेतात का, म्हणणं ऐकून घेतात का, तेव्हाच ह्या कंपन्याला जे आहे ते शेतकऱ्यांसाठी अलॉट करायला हव्या.
तुम्ही उठलं की सुटलं कुठलीही कंपनी देता, शेतकऱ्याला देऊन टाकता. अहो तुम्ही एकदा सोलार दिले त्या शेतकऱ्याला स्वतःच्या किमतीतून सोलार घेणं म्हणजे खूप कठीण काम आहे. आज त्याची कोणतीही पार्ट एक वस्तू जर घ्यायची म्हटलं तर वीस ते पंचवीस हजाराच्या घरामध्ये त्यांचा कोणताही पार्ट आहे, त्याच्यामध्ये कंट्रोलर जर बिघडला तर कंट्रोलर दुरुस्त करायसाठी कोणताही साधा मेकॅनिकल जर जर गेला तर हजार रुपये त्याला नुसते हात लावण्याचे लावतो, त्याच्यामधले पार्ट गेले तो वेगळाच भाग राहिला. या गोष्टी सगळ्या तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजेत. आता शासनानं ह्या घरानं हे नाटक केलंय तर मग याचे तुमचे सर्व्हिस सेंटर त्या तालुक्यात असणं गरजेचं आहे, त्याचं पूर्ण प्रॉपर ऑफिस त्या तालुक्यात असणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला तिथं दाद मागता आली पाहिजे तरच हे सगळं नाटक तुमचं होईल, नाहीतर हे काहीही कामाचं नाही. शेतकऱ्याच्या माथी या कंपन्या जे मारून दिलेल्या आहेत त्यामध्ये शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसानच होणार आहे. शेतकऱ्याला याच्यामधून कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही. आता शेतकरी जे शेतकरी त्या प्रॉपर कंपनी कोणाला जैन पाहिजे होती, कोणाला शक्ती पाहिजे होती, कोणाला ओसवाल पाहिजे होती, ह्या कंपन्या जे आहे ते आता शेतकऱ्यांचं जे स्वप्न होते त्याच्यावर पूर्णपणे पाणी फिरलेलं आहे. तुम्हाला आता शासनानं ज्या कंपन्या तुमच्यावर लादून दिलेल्या आहेत त्याच कंपन्या तुम्हाला घ्यावं लागणार आहेत. भरपूर ठिकाणी जे आहे ते अशा प्रकारचं आता कांड झालेला आहे शेतकऱ्यासोबत. तुमच्यासोबत नेमकं काय घडलंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. शासनाचे डोळे उघडले पाहिजेत, शासनापर्यंत तुमचे गाऱ्हाणे पोहोचवण्याचे तुम्ही प्रयत्न करा. आम्ही आमच्या पद्धतीनं जे होईल ते प्रयत्न करत राहतो. हे तुम्हाला मान्य आहे का आणि तुम्हाला मान्य असेल तसंही मला कमेंटमध्ये कळवा आणि मान्य नसेल तसंही तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महावित महायोजना दूतवर जर नवीन असाल तर मित्रांनो महायोजना दूत या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, माध्यमांपर्यंत, तुमच्या शासनाला सुद्धा हे मेल करू शकता. तुमच्या जे का सीएम मेल आहे त्या सुद्धा द्वारे सुद्धा तुम्ही मेल करा, जेणेकरून शासनाचे आणि महावितरणाचे डोळे उघडतील आणि शेतकऱ्याला योग्य तो न्याय मिळेल. धन्यवाद.